मित्रांचं हार्दिक हार्दिक स्वागत या पत्रकार परिषदेच्या संदर्भात चंद्रपूर मधील आठवी लोकसभेचे अधिकृत उमेदवार राजेशजी बेले आमच्या उजवीकडे बसलेले महाराष्ट्र राज्य कार्मिकचे निमंत्रित सदस्य कुशल कुशलभाऊ मिश्राम आमच्या डावीकडे बसलेले बालमुकुंद मिरज साहेब आणि महाराष्ट्र युवा अध्यक्षाची निलेश डॉक्टर निलेश विश्वकर्मा मी ॲडव्होकेट प्रियदर्शी केले प्रवक्ता वंचित डोळे आघाडी निवडणुकीच्या या प्रचाराच्या परिणाममध्ये महिला शहर अध्यक्षाजी रायकुळे यासुद्धा इथे उपस्थित आहेत निवडणुकीच्या मुद्द्याच्या संदर्भात चर्चा कुठेही आपल्याला होताना दिसत नाही सांस्कृतिक मंत्र्याची संस्कृती पण आपण बघितलेली आहे आणि चंद्रपूरच्या या सगळ्या प्रचाराच्या वातावरणामध्ये बाळासाहेब आंबेडकर आपल्याकडे काही निवेदनाचे मुद्दे मांडत आहेत तेव्हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं निवेदन सांगा मागच्या अडीच वर्षामध्ये एक नवीन फिनॉमिना बघायला नंतर आणि हा नवीन फिनॉमिना जो आहे तो म्हणजे दोन हजार चौदा ला सुरुवात झाला की काँग्रेस पक्ष संपवायचा त्या प्रत्येकाला असं वाटलं की एक पोलिटिकल पार्टीचं भांडण आहे त्या ह्याच्यामध्ये आपल्याला दिसत एक प्रॉपगँडा म्हणून त्या ठिकाणी बघण्यात आला परंतु काँग्रेस सोडलं आणि स्वतःचाच पक्ष संपवायला मागच्या तीन एक वर्षापासून अत्यंत प्रॉमिनेंटली दिसायला लागले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जनता पक्षाचं सरकार असं संबोधत नाही कुठलीही योजना आली सरकारची योजना अशी नाही तर ती पूर्णपणे नरेंद्र मोदी मोदी यांची असताना योजना अशा दृष्टीने त्या ठिकाणी मांडतात काँग्रेस संपवण्याची गोष्ट केली हो सोडली त्यांनी आता असताना स्वतःचा भारतीय जनता पक्ष संपवण्याचा मार्ग केला त्याच्या पुढे जाऊन आपण असताना पाहिजे जनता पक्षाचा असताना बॅकबोन जे आहे ते आर एस एस आहे वैचारिक मतभेद आमच्या आर एस एस आजही कायम आहेत वैचारिक मतभेद आम्ही असताना म्हणालो होतो ते वैदिक धर्म तो करते आहे आणि मग जात व्यवस्थित ते करते या आधी असं म्हटलं तुम्ही बदलला हे दाखवायचं असेल तर जात व्यवस्थित ते पूजाने पण आपण संपवलं पाहिजे म्हणजे कुठल्याही जाती त्याच्या जागे हिंदू थिओलॉजिकल स्कूल उभी करायची आणि त्यातून जो बाहेर पडेल त्याला सगळे हिंदू धर्मातले विधी व कार्यक्रम जे आहेत ते करण्याचा अधिकार राहील जातीवरती आधारित पण बंद त्याच्यामुळे आमचे मतभेद आहेत त्यांचे नाही असं नाही तर दुर्दैवाने असं आहे की ज्या आर एस एसच्या जोरावरती नरेंद्र मोदींचं सरकार आलं आम्ही असं मोहन भागवत यांना असताना विचारतो की तुम्ही मागच्या अडीच वर्षामध्ये किती वेळा नरेंद्र मोदी यांच्याकडे वेळ मागतो किंवा त्यांना असताना तुम्ही सांगितलं की आपण भेटलं पाहिजे या अडीच वर्षामध्ये नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत यांची भेट तरी झालेली आहे संघाचा असणारा जो कार्यकर्ता आहे त्यांनी हा प्रश्न स्वतःलाच विचारला पाहिजे की नरेंद्र मोदी हे जर मोहन भागवतांना भेटत नसतील त्यांनी नरेंद्र मोदींना असताना प्रचार का करावा काय का उमेदवार हा असताना बीजेपीचा नाही तर सांगितला जातो नरेंद्र मोदींचा असताना उमेदवार मोदींचा त्याच्यामुळे अशा भारतीय जनता पक्षच संपवायला संपलाय की काय ती परिस्थिती त्यानंतर निर्माण झाली म्हणजे पार्टीलेस देशाला करण्याचं धोरण चाललेलं आहे हे धोकादायक मोदींच्या मनामध्ये जे आहे पोटामध्ये जे आहे ते आता तोंडावरती यायला पंतप्रधान ती आहे पुन्हा पाच वर्ष बीच सत्तेवरती येणार म्हणून असं सांगतात काँग्रेस सोल्याने एकोणतीस असताना तयारी करावी असंही त्या ठिकाणी म्हणतात आणि दुसऱ्या बाजू सत्तेवरती नसलेला काँग्रेस हा देश तोडणार असा प्रचार त्यांचा चाललेला आहे देशाचा एकोपा किंवा युनिटी द्यायला आपण म्हणून याच्यामधला बिगेस्ट फॅक्टर जो आहे सगळ्यात महत्वाचा फॅक्टर जो आहे तो पोलिटिकल पार्टीचा राजकीय पक्ष राजकीय पक्ष हे भारताच्या एकतेचे सिंबॉल आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो आणि हे सिंबॉल संपवायला कोण निघालेला आहे तर नरेंद्र मोदी निघालेले त्याच्यामुळे आमचा असणारा आरोप आहे नरेंद्र मोदींवरती की त्यांनाच आज देश सोडा तोडायचा आहे आता ही जी नरेंद्र मोदींची भूमिका आहे आणि त्याच्याच बरोबर असणारा मोहन भागवत यांना भेटायचं नाही संघातला जो कार्यकर्ता आहे त्याला ही मान्य आहे का आणि भारतीय जनता पक्ष आम्ही हिंदूंचे प्रतिनिधी आहोत म्हणून या ठिकाणी म्हणतात आणि आम्ही ख्रिश्चनांच्या आणि मुसलमानांच्या विरोधात आहे असं ते सांगत दोन हजार प्रश्नाचं उत्तर राज्यसभेमध्ये दे देईपर्यंत मागच्या पाच महिन्या अगोदर ह्याच गवर्नमेंटने दिलेल्या आकडेवारीप्रमाणे सतरा लाख कुटुंब ज्यांची स्थावर मालमत्ता पन्नास कोटीच्या वरती आहे आणि यांचा धर्म हिंदू आहे अशा भारतीय नागरिकत्व सोडलं याच समर्थन आर एस एस कसं करत आमचं मतदारांना आव्हान आहे आर एस एस आणि विश्व विश्व हिंदू परिषद असेल बजरंग दल असेल किंवा भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते प्रचाराला येतील आपल्या वस्तीमध्ये आपल्या गावामध्ये किंवा आपल्यापर्यंत पहिल्यांदा त्यांना असा विचारा की ही सतरा लाख कुटुंब आणि हे उत्तर त्यांनी राज्यसभेमध्ये दिलेलं आहे माझी आकडेवारी नाही राज्यसभेमध्ये दिलेल्या उत्तराप्रमाणे सतरा लाख कुटुंब यांनी भारतीय नागरिकत्व सोडले ते यांना मतदान कसं द्यायचं हे मतदारांनीच आता विचारलं दुसरं महत्वाचं कालच्याच एका चॅनलच्या माहितीप्रमाणे सत्तावरच कर्ज हे जीडीपीच्या इक्वल झालेलं म्हणजे जीडीपी पी ह्या देशातली शंभर असेल तर आता कर्ज ही शंभर झालेला की जे नरेंद्र मोदी सत्तेवरती येताना सव्वीस रुपये कर्ज होतं म्हणजे शंभर रुपयाचं उत्पन्न असेल तर सव्वीस रुपये कर्ज होतं आज जीडीपी शंभर रुपयाची असेल तर केवढच कर्ज त्या ठिकाणी कर झालेला आहे इथे कंगाल होण्याच्या मार्गावरती आहोत शेवटचा मुद्दा या ठिकाणचा असताना की इंडस्ट्रीवरची रेडिंग करत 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 हे सरकार चाललंय आता इथल्या व्यापाऱ्याला मी असा आवाहन करतोय तुमच्या दारामध्ये ईडी नको असेल सीबीआय नको असेल ते नरेंद्र मोदींच सरकार घेऊन नरेंद्र मोदींच सरकार आलं तर सेकंड फेज ऑफ रेडिंग जे होणार आहे धाडी ज्या पडणार आहे त्या व्यापाऱ्यांवरती होणार आहेत हे व्यापाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे जालना हा एक असणारा आयर्न स्टील मॅन्युफॅक्चरिंग करणारं युनिट आहे या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे हे सगळे भारतीय जनता पक्षाचे समर्थक आहेत आणि डोनर्सही आहेत दीड वर्षापूर्वी ज्या जालना स्टील इंडस्ट्रीज वरती चौदा ठिकाणी दाढी पडल्या ते चौदा जण ही बीजेपीचे नुसते समर्थक तक नव्हते तर ते डोनर होते अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा चंद्रपूर मधल्या व्यापाऱ्यांना आपण त्यांना बीजेपीचे मतदार आहोत डोनर जाऊ म्हणून इथे वाचल्या जाईल असं नाही मागणी जशी किती जिंकू दे आज नाही सांगता सांगत सांगत मी पण आम्ही निश्चितपणे जिंकू एवढं आपल्याला सांगतो खर तर माया अंदाजानं इथले जे अनालिस्ट आहेत हे ट्रेडिशनल अनालिस्ट आहे मला कम्प्लीट करू द्या प्लीज हे ट्रेडिशनल अॅनालिसिस करता येतं असं मी त्या ठिकाणी मानतोय मी आता बुलढाणा म्हणून असं उदाहरण देतोय माझ्या बाजूला आहे जलांगे हा फॅक्टर कोणीच लक्षात घेतलेला नाही मराठा समाजामधला असताना गरीब मराठा हा जरांगेला असताना स्वतःचा मेंटॉर म्हणून मानतोय आज माझा होराय हा मी असं म्हणतोय आणि जे काही बघितलेलं आहे तीस टक्के मतदान हाँ यह चा करना। यह हा जनाने पार याच्याप्रमाणे वोटिंग करणार आणि त्यांनी या चारही पक्षांना मतदान देऊन तो म्हणजे की आपण असा ओबीसी हा नेहमीच धार्मिक आहे आणि मग भारतीय जनता पक्षाकडे आपण पाहतो परंतु जे काही मध्यंतरी आंदोलन झाली त्या आंदोलनामधून असणारा ओबीसी हा पॉलिटिकल जागृत झालेला आहे आणि वोकलही झाला अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून संख्येने बलाद्या असणारा मराठा समाज ज्याला तो ठणकावून सांगत होता की मी तुला माझ्या ताटामध्ये घेत नाही माझ्यामधलं रि माझ्यामध्ये तो रिझर्वेशन घेऊ नको तेव्हा एसर्टिव्ह झालाय असे त्या ठिकाणी करतील प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवार आयात का करावं लागतो कारण मागे पण असं झालं यावर्षी पण आयात म्हणण्यापेक्षा उमेदवार आमच्याकडे असतो येतात त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आणि नंतर मग असाधारण नडवण्याचं जे कामकाज चालतंय या ठिकाणी त्यामध्ये असणारा उमेदवार मग एक तर गप्प बसतो किंवा असणारिंग टॅक्टिक्सला आम्ही असावर कोण देऊ शकत नाही हे मी कबूल करतो बराच आहे गुजरात सरकारने नवीन अध्यादेश आणला आहे तर हिंदू धर्मातील लोकांना शीख बौद्ध धर्मांतर जर कन्वर्ट करायचं असेल किंवा त्यांना धर्मांतर करायचं असेल तर सरकारची परवानगी घ्यावी लागेल मुळात कसं आहे की रिलीजियस फ्रीडम आहे तुम्ही कुठल्या रिलीजन मध्ये जाता कुठल्या देवाला मानता कुठल्या देवीला मानता हा तुमचा असणारा अधिकार आहे माया हा असायला निर्णय जो काही केलेला आहे तो चॅलेंज केलेला आहे कोर्टामध्ये बाळासाहेब कुठलीही निवडणूक लढण्यासाठी आधुनिक पाठबळ याचं महत्वाचं असतं आपल्याकडून आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी लोक वर्गणीचा वापर केला जातो किंवा ते एक माध्यम आहे आपलं माध्यम आहे आणि वंचितला मानणारा वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात जमीन कशी मदत करतो पण दुसरीकडे आपण हेलिकॉप्टरला देखील प्रचार करता आणि एक महागई यंत्रणा मानली जाते निवडणुकीतली कसं मॅनेज करता मग पक्षाकडे आर्थिक पाठबळ आहे की नाही आणि नेमकं काय सत्य परिस्थिती आहे लोक वर्गणी देतात तुम्हीच कबूल केलेला आहे क्राऊड फंडिंग आम्ही असताना करतो त्याच्याच बरोबर असताना क्यू आर कोड तुम्हाला असताना फंडिंग करता येते आणि आमचं जेवढं अकाउंट आहे ते सगळे आम्ही असणारा वेबसाईट वरती टाकतो हे बरोबर आहे की मी असार हेलिकॉप्टरने करतोय आज याचं कारण की मला असा सगळे मतदारसंघात माझा प्रचार हजर करायचा असेल तर ते एक माध्यम मा आहे की जे मला वापरावं लागतं या माध्यमाचा असणारा खर्च जो आहे जो आमच्या असताना जेवढे स्टार प्रचारक आहेत या सगळ्यांचा असणारा खर्च हा पार्टी अकाउंट मध्ये होतो तिसऱ्या क्रमांकावर रेटवर बहुजन आघाडी चंद्रपूर लोकसभा दिसत होती रेपच्या माझं म्हणणं असं की रिझल्ट कोणी जजमेंट देऊ नये असं माझ आग्रह आहे प्रत्येकाची मत ही असतात माझं जे आज अनालिसिस मला असताना ती दिसते त्याच्यामध्ये असणारा आदिवासी आहे म्हटलं की तुम्ही काही फॅक्टर्स लक्षात घेत नाहीये आणि त्याचं कारण की नांदेडमध्ये आदिवासी डीनला संडास धुवायला लावलाय हा इश्यू ना तुम्ही हायलाइट केला ना कधी बघितला ना त्याचे मोर्चे निघाले त्याच्याकडे तुम्ही लक्ष घेतलं किंवा आजही त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलची किती चिड आहे हे तुम्ही असा अंदाज घेतलेला नाही त्याच्यामुळे माझ्या अंदाजानं हे जे प्रिडिक्शन जे चाललेले आहेत त्या तुमच्या प्रिडिक्शन्स खऱ्या ठराव्यात असं मी त्या ठिकाणी ही करतो पर पण पर परिस्थिती वेगळी निघाली तर शॉक लागू नका एवढं विनंती बरासाहेब तुम्ही हिंदी आघाडी सोबत वारंवार जागांसाठी तडजोड करता आणि मागच्या काही वर्षात लक्षात येते की प्रत्येक वेळेस त्या काही तुमच्या मागण्या पूर्ण करत नाही बाहेर पडता येत्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा तुम्ही त्या टेबलवर बसणार आहात नाना पटोलेनं हा प्रश्न विचारला तुम्ही काय की त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी माघार काय घेतली तुम्ही हा प्रश्न जर विचारला तर तुमच्या प्रश्नामध्ये तुम्हाला उत्तर दिसेल But the PC personal extension, that's <laughs> a city we are just talking now, Modisha we उसी पर वो आप लौट रहे हो जो हिंदुओं ने बात कही कि पिछले बार के जो है नौ सीटों पर कांग्रेस को सिर्फ और एनसीपी को सिर्फ मुसलमानों के वोट मिले हिंदुओं के वोट मिले आपने इसको कभी ध्यान से देखा ही नहीं और इसलिए आप जो आपका आपका जो है जो कहने जा रहा है वो ही आप सुन रहे हो दूसरा कोई है नहीं जैन बना हुआ है इसलिए मैं कह रहा हूँ मैंने ये इसलिए बात कही आपसे कि मैंने ऊपर से बता दिया था कि नौ सीटों पर कांग्रेस को सिर्फ मुसलमानों के वोट मिले और किसी के मिले नहीं इस आने के बाद भी अगर आप सुन नहीं रहे हो तो शायद आपने अपना मन बना लिया है कि इन्होंने जो कहा वो गलत है देखिये अलायंस ये बात रहती है कि कब जमता है कभी नहीं जमता है। आप ऐसा है मैं अगर आरोप करूं कि कल्याण की सीट एक नाथ शिंदे के लिए उद्धव ठाकरे ने छोड़ दी पंकजा मुंडे की सीट एनसीपी ने पांच बार गिरा हुआ आदमी दोबारा वहां पर खड़ा किया है तो इसका मतलब क्या है आप उसका मतलब निकालते ही नहीं हो चेहरे होने के बाद नया कार्यकर्ता होने के बाद तो उसको आप नहीं रिपीट करते हो जो गिरा हुआ उसको है मैंने आज दो नाम बताया मैं ऐसे बीस नाम कॉन्स्टिट्यूंसी के बताऊंगा कि जहां पर उम्मीदवार जो है वो फिक्सिंग है जैसे भंडारा की है सॉरी बुलढाणा की है ओल्ड शिवसेना का कैंडिडेट जाधव एकनाथ शिंदे के साथ है उसी को उम्मीदवारी दी है एक नाथ शिंदे ने उद्धव ठाकरे ने जो उम्मीदवारी दी है उसके पीए को दी है तो ये है या नहीं है छत्रपति जी है जगाला माहिती आहे आणि जगाने एक्सेप्ट केलेला आहे की शाहू महाराजांचं कुटुंब कोण आहे त्यांचे जवळचे कुटुंबातले माणसं कोण आहेत त्याच्यामुळे जगाने मान्य केल्यानंतर दोन जाडवांनी कॉमेंट केल्यानंतर त्याच्यावरती आपण कॉमेंट करावं असं मला वाटत नाही चार तारीख तर उठली आहे <laughs> तुम्ही वाचताय का त्याच्यामध्ये प्रश्न आलाय तुमच्याकडे तुम्ही स्वतःच आणि दुसऱ्याच कशाला विचारता निर्भय म्हणेचा एक कार्यक्रम झाला होता अॅडव्होकेट अ वसंत आसीम सरोदे आणि इतर यांनी पण आता तेच सगळे अडचलेले आहेत त्यांचेच मला फोन येतात तुम्ही जे म्हणत होता ते खरं आहे आणि तुमचं ऐकलं पाहिजे होतं त्यावेळेस तर आता प्रचार कोणाचा करायचा आणि प्रसार कोणाचा करायचा हाच त्यांच्या पुढे प्रश्न राहिलेला आहे